मनोज जरांगे पाटील यांनी आज परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाशी भेट घेतली. यावेळी सोमनाथ यांच्या आई आणि भावाला धीर देत न्याय मिळेपर्यंत मी तुमच्यासोबत राहील असं आश्वासन दिलं आहे. म्हणून जरांगे पाटील हे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिल्या. परभणी शहरातील आंदोलन मैदानामध्ये सुरू असलेल्या आंदोलनास्थळी मनोज जरांगे पाटील यांचा ताफा पोहोचला होता. त्यावेळी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची त्यांनी चर्चा केली. त्या दिवशी झालेला प्रकार, नेमकी घटना याविषयी त्यांनी माहिती घेतली. झालेली घटना ही अत्यंत दुःखदायक असून कोणत्याही आईचं लेकरू जाणं म्हणजे वेदनादायी आहे. त्यामुळे न्याय मिळेपर्यंत मी तुमच्या पाठीशी राहील असं आश्वासन त्यांनी सूर्यवंशी कुटुंबियांना दिलं आहे.
आणि मी भाषण करत पण नाही. मला गरिबाची जाण, मी गरिबीतून आलो आणि गरिबाला लढा लढतोय, हे उभं राज्य आपलं बघतो. मी जे आता भैयांकडून ऐक सोमनाथ भैयाच्या बद्दलचे झालेले त्यांच्याबद्दल त्यांच्यावर झालेले पोलिसांकडून वार, पोलिसांनी त्यांच्यावरती जाणून बुजून केलेली मारहाण एक आकसापोटी केल्यासारखी ती मार मारहाण होती. कारण कुठल्याही आत्तापर्यंत आईने सांगितलं तसं की महाराष्ट्रात अशी गोष्ट घडलीच नाही की कस्टडीमध्ये माणूस त्याला मृत्यू पावला. जर पोलीस इतका अमानुषपणे मारहाण करत असली तर मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी त्यांना अजिबात पाठीशी घातला नाही पाहिजे. त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, नसता मराठी सुद्धा रस्त्यावर येतील तुमच्या न्यायासाठी. शेवटी जातीच्या पलीकडचा हा विषय आहे. कोणाचं तरी लेकरू गेलंय, कोणाच्या तरी आईला प्रचंड दुःख आहे. या राज्यातल्या सत्ताधाऱ्यांनी अशा घटनेकडं जातीतून न बघता जसे तुम्ही स्वतःच्या लेकराकडे बघता तशा दुसऱ्याच्याही लेकराकडे बघण्याचं काम केलं पाहिजे. मी या ठिकाणाहून जाहीरपणानं गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो की ज्या कुटुंबाच्या सगळ्या मागण्या आहेत या मागण्या तुम्ही तातडीनं मार्गी काढा आणि जर यांनी कमी जास्त केलं तर मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला जाहीरपणानं शब्द देतो. या सगळ्याचे सगळ्या नाही, या कुटुंबाचं जाहीरपणानं म्हणणं आहे, तसे रिपोर्ट पण आहे की मारहाणीत मृत्यू झाला, मग तुम्ही अटॅक आला का म्हणू शकता.
मोबाईल मोबाईल खाली कर.
जर रिपोर्ट तसे आहे तर एक जबाबदार मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून तुमची जबाबदारी की या कुटुंबाला न्याय देणे. मी शब्द सांगतो, या ज्या कुटुंबाच्या सगळ्या मागण्या आहेत या सगळ्या मागण्या मान्य होईपर्यंत मी तुमच्या सोबत आहे.
मोबाईल भैया वर ये.
मी हटत नाही आणि मी एकदा शब्द दिला तर मी मागे सरकत नाही. आपला माझा धंदा मी करायला धंदे करायला कुठं जात नाही, कारण मी गरिबाची जाण बघितलेली आहे, अडचणी बघितलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांना या परभणीच्या नगरीतून जाहीरपणानं सांगतो की सूर्यवंशी भैयाला न्याय मिळाला पाहिजे. सगळेचे सगळे आरोपी कोणी त्यांना जेलमध्ये टाका, यांना कठोर शिक्षा सगळ्यांना झाली पाहिजे. ज्या काय पूर्ण मागण्या आहेत या मागण्या तातडीनं मार्गी काढा आणि मी या मागण्यासोबत आहे तुमच्यासोबत. तुम्ही कधी पण सांगा, आम्ही तुमच्यासोबत आहे. कधी एकटं स्वतःला समजू नका, कधी एकटं समजू नका. तुमचं लेकरू ते आमचं पण आहे. आणि मुख्यमंत्र्यांना, सरकारला सुद्धा या विषयावरती आता आज किंवा उद्या किंवा आजच गाडीत बसलो तर मी सगळा विषय त्यांना सांगतो, कारण हे गरजेचं आहे, न्याय घेणं गरजेचं आहे. नाही दिला मग यांना रस्त्यावरची लढाई काय असते हे आपण शिकू आणि आपण एकदा दोनदा यांना शिकलेलं आहे. त्यामुळे मी जास्तीचं भाषण काय ठोकत नाही, भाषण मला येत नाही, पण दुःखाचे जाण मात्र मला आहे. आम्ही सुद्धा तुमचेच मित्र आहेत, तुमचेच लेकरं आहेत, आपण सगळे एक आहेत. या राज्यातली जनता आणि मुख्यमंत्रीच सांगते, मुख्यमंत्रीच हमेशा भाषणात सांगते की राज्य मोठलं आहे, मी सगळ्याच आहे, हा दुसरा कसं सोडत नाही. आपण सगळे जीवाने या पाठीशी कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहू. आपण नाही. मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्हाला तपास करायचा तरी का, पण या कुटुंबाला न्याय द्या, पोलिसांची सगळ्या कारवाई करा, त्यातला एकही सुटता कामा नये. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.